गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक बघत आहोत तो ऍक्च्युली प्रॅक्टिस सेट आहे. म्हणजे काय की तुम्हाला सरावासाठी देण्यात आलेला सराव संच आहे तो सराव संच, यावर आधारित परीक्षेला प्रश्न विचारले जातात. आपण प्रश्नही पाहणार आहोत काही, पण ह्याच्यामध्ये आपण फक्त 15 शब्द पाहणार आहोत आणि बाकीचे शब्द तुम्हाला याच व्हिडिओ खाली या 50 जे काही आपण सेट पाहणार आहोत या शब्दातले उर्वरित शब्द सगळे तुम्हाला PDF मध्ये खाली मिळतील. व्हिडिओच्या खाली जे डिस्क्रिप्शन आहे, युट्यूबला तुम्ही चॅनल पाहतात त्याच्या खाली तुम्हाला त्याची लिंक दिलेली आहे PDF ची, ती तुम्ही डाउनलोड करायची आणि त्यातनं तुम्ही वाचू शकता उर्वरित. आले लक्षात? आता आपण ह्याच्यामधला याला सुरुवात करू. बघा, आपण आज English व्होकॅब्युलरी या घटकावरती प्रॅक्टिस सेट तयार केलेला आहे. हा प्रॅक्टिस सेट आपण ह्या रेंज म्हणजे या सिरीज मधला पहिला प्रॅक्टिस सेट आहे आपला. यामध्ये आपण इंग्लिश मधले synonyms पाहणार आहोत, म्हणजे समानार्थी शब्द. हे तिसरीसाठी देखील उपयुक्त आहेत, चौथीसाठी उपयुक्त आहेत, पाचवी, सहावी, सातवी आणि सर्वच स्पर्धा परीक्षांना उपयुक्त आहे. म्हणजे तुम्ही शिष्यवृत्ती देत असाल, त्यानंतर इतर कोणत्या मंथन असेल, BRTS असेल, रयत माऊली असेल किंवा TET असेल, सगळ्याच परीक्षांसाठी. ओके, तलाठी, लिपिक, पोलीस भरती सगळ्या परीक्षांना इंग्रजीमधून हमखास प्रश्न असतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्दांच्या जोड्या किंवा त्याच्यामध्ये त्यांचा अर्थ किंवा याला पर्यायी शब्द विचारले जातात. ठीक आहे, आपण सुरुवात करू, समजावून घेऊ. बघा, यामध्ये जो समोर तुमच्या शब्द दिसतोय हा synonyms आहेत. हे synonyms म्हणजे काय, तर synonyms म्हणजे समानार्थी शब्द. इंग्लिशमध्ये एका शब्दाला पर्यायी शब्द असतात. बघा, ही सगळी 50 शब्दांची लिस्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला मराठी अर्थ सापडतील दोन्ही याचे. बघा, याच्यामध्ये हा पहिला शब्द आहे बिग. काय आहे? बिग. बिग म्हणजे काय? बिग याचा अर्थ होतो मोठा. बिग याचा अर्थ होतो मोठा आणि त्याला पर्यायी शब्द आहे लार्ज. काय होतंय? मोठा आणि लार्ज. ठीक आहे, मग याचा बिग याचा अर्थ झाला मोठा आणि लार्ज याचा अर्थ झाला विशाल. ठीक आहे, समजा आपण असं म्हटलं we saw a large container, आम्ही एक मोठा कंटेनर बघितला जो हायवेवरनं चाललेला होता. ठीक आहे, किंवा we saw a big container, तरी दोन्हीचा अर्थ समान होईल. काय होईल? दोन्हीचा अर्थ समान होईल. ठीक आहे, पुढचा शब्द बघा, पहिला शब्द बघितलाय, त्याच्या सोबत आहे स्मॉल. हे तुम्हाला एकदा जर समानार्थी शब्द कळले तर तुम्हाला ते विरुद्ध अर्थाला सुद्धा वापरता येतात. ओके, स्मॉल म्हणजे काय? लहान. त्याचाच समानार्थी शब्द आहे टायनी. टायनी म्हणजे काय? लहान किंवा सूक्ष्म. काय म्हणतात? सूक्ष्म. ओके, टायनी म्हणजे सुद्धा सूक्ष्म. आणि स्मॉल म्हणजे काय? त्याला लहान आपण म्हणतोच, पहिल्यापासून तो शब्द वापरत आलेला होता आपण. ओके, आपण आता नवीन शब्द बघितला स्मॉलला टायनी, याच्यावरती हमखास प्रश्न आहे परीक्षेमध्ये. त्याच्यानंतर पुढचा आहे हॅपी. हॅपी म्हणजे काय? हॅपी याचा अर्थ होतो आनंदी.
ठीक आहे, आनंदी. आणि जॉयफुल, दुसरा पर्याय काय त्याला? त्याला शब्द जॉयफुल. जॉयफुल म्हणजे सुद्धा आनंदी. एखादा माणूस खूप सदैव हसत असतो, ठीक आहे, तो खूप आनंदी असतो. आणि त्यालाच समानार्थी सिनॉनिम आहे जॉयफुल. जॉयफुल, जॉय म्हणजे काय आधी हे समजून घेऊ. जॉय म्हणजे आनंद, आणि जो जॉयफुल असतो तो असतो आनंदी, म्हणजेच तो असतो हर्षोल्लासित, हर्षोल्लासित, हर्षोल्लासित किंवा तो आनंदीच. ओके, ठीक आहे. पुढचा शब्द बघू, चौथा शब्द फास्ट. फास्टचा स्पेलिंग काय आहे? FAST, fast. आणि त्याच्या उलट आहे QUICK, quick. Quick, बरोबर. फास्ट म्हणजे जलद आणि क्विक म्हणजे तात्काळ, तेच जलद. फास्ट म्हणजे जलद, क्विक म्हणजे तत्काळ. ठीक आहे. आपण एखादं पत्र येतो ऑफिसकडून, ते सांगतात की आता ते वेगात नाही सांगत, ते सांगतात तात्काळ करा, अति तात्काळ करा, अति अति तात्काळ करा, म्हणजे खूप वेगात करा. ओके, मग पुढचं <clears throat> sad. Sad म्हणजे काय? सॅड म्हणजे दुःखी. ओके, दुःखी. ठीक आहे. त्याच्यानंतर अनहॅपी. अनहॅपी म्हणजे आता आधी आपण याच्या विरुद्ध शब्द पाहिला होता, हॅपी म्हणजे आनंदी, त्याच्या उलट अन लागला, UN लागला हॅपीला. हे बघा, ह्या हॅपीला UN लागला म्हणजे नकारात्मक झाला. नकारात्मक आहे अप्रसन्न, अप्रसन्न. हॅपीच्या उलट अनहॅपी. आणि इथं आपण बघितलं सॅडला सिनॉनिम काय आहे, समानार्थी शब्द अनहॅपी. ओके, पुढचं बघू, बिगिन किंवा बिगन. ठीक आहे. मग आता बिगिन, बिगिन म्हणजे काय? सुरू, सुरुवात करणे किंवा सुरू करणे. ओके, आणि त्यालाच दुसरा समानार्थी शब्द आहे स्टार्ट, म्हणजे प्रारंभ. चांगल्या कामाला तात्काळ प्रारंभ करा, म्हणजे वेळ करू नका. तसं जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करणार असाल तर तात्काळ करा, start. If you want to study get start, म्हणजे सुरू करा. बिगिन झाला. त्याच्यानंतर आहे कोल्ड. कोल्ड म्हणजे काय? COLD, cold. त्याच्या उलट आहे चिली, त्याचा समानार्थी, सॉरी उलट नाही, चिली. ओके, म्हणजे कोल्ड म्हणजे काय असेल? थंड. आणि चिली म्हणजे सुद्धा गार, चिल. ओके, चिल. पुढे आठवा शब्द आहे हॉट. हॉट म्हणजे गरम, आपल्याला माहिती आहे. आणि त्याच्या उलट वॉर्म. हॉट म्हणजे गरम आणि त्याच्या उलट, त्याला समानार्थी शब्द, उलट नाही, समानार्थी सिनॉनिम उबदार. काय आहे? हॉटचा समानार्थी शब्द आहे वॉर्म, उबदार. ओके, पुढचा शब्द बघू, इझी. इझी म्हणजे सोपे. ओके, इझी म्हणजे सोपे आणि त्यालाच समानार्थी शब्द आहे सिंपल. हे सुद्धा सोपे आणि हे सुद्धा साधे सरळ किंवा सोपे. ठीक आहे, साधे किंवा सोपे. ओके, दोन्हीचे अर्थ तसेच होतात. पुढचं आहे मग त्यालाच आता इथं जर बघायला गेलं इझीच्या उलट डिफिकल्ट असू शकतो. मग इथं आता पुढचा डिफिकल्ट शब्द आहे आणि त्याला समानार्थी शब्द आहे हार्ड, डिफिकल्ट, डिफिकल्ट. ओके, कठीण आणि त्याच्या उलट HARD hard. दगड कसा असतो? हार्ड असतो. हार्ड म्हणजे काय? कठीण. ओके, आणि डिफिकल्ट म्हणजे सुद्धा अवघड. ओके, ठीक आहे, अवघड आणि कठीण. पुढचं बघू, क्लीन. क्लीन म्हणजे स्वच्छ, टायडी म्हणजे नीटनेटका. बघा CLEAN clean, clean म्हणजे काय? स्वच्छ. ओके, आणि त्याच्या उलट टायडी, टायडी, टायडी म्हणजे काय? नीट नेटका, नीट नेटका. ठीक आहे, नीट नेटका. पुढचं बघू, Strong, powerful. Strong, STRONG, strong म्हणजे शक्तिवान आणि पॉवरफुल म्हणजे काय? पॉवरफुल म्हणजे सुद्धा शक्तिवानच. ओके, बघा स्ट्रॉंग म्हणजे मजबूत आणि हा शक्तिशाली, मजबूत आणि हा आहे शक्तिशाली. आता प्रश्न जर विचारायचे असतील तर काय करतील? तुम्हाला एक शब्द दिला जाईल, समजा आता इथं पुढे वीक शब्द आहे, वीक बघा WEAK weak, आणि खाली ऑप्शन मध्ये चार पर्याय दिलेले असतील. ठीक आहे, आणि त्याच्यात तुम्हाला सांगितलं असेल की ह्याला समानार्थी शब्द शोधा. बघा आता इथं दिलेलं आहे वीक आणि इथं प्रश्न दिलेला असेल की what is the synonym for किंवा find the synonyms for. ठीक आहे, मग काय? For weak. मग वीक साठी सिनॉनिम शोधा, ते काय आहे? इथं चार पर्याय दिले असतील, एक बरोबर असेल फ्रेल म्हणजे अशक्त. ठीक आहे, कमजोर आणि अशक्त. पुढचा शब्द बघू. पुढचा शब्द आहे स्मार्ट, इंटेलिजंट. स्मार्ट, स्मार्ट म्हणजे काय? स्मार्ट हुशार, चतुर. ओके, चतुर. आणि त्याच्या उलट इंटेलिजंट. बघा इंटेलिजंट जसं आपण उच्चार करतो तसं लिहायचं. ठीक आहे, मग त्याचाही अर्थ हुशार होतो.
ओके, त्याचाही अर्थ काय होतो? हुशार. आणि शेवटचा आपण ह्या टप्प्यातला प्रॅक्टिस सेट मधला पाहत आहोत, अँगर किंवा अँग्री. अँग्री, ठीक आहे. अँग्री म्हणजे रागीट आणि त्याच्या उलट रागावलेला, संतप्त, मॅड म्हणजे एखादा वेडसर असला तो सुद्धा रागावल्यासारखा वागतो. ठीक आहे. ह्या सेटमध्ये, या प्रॅक्टिस सेटमध्ये आपण आतापर्यंत जे शब्द पाहिले त्याच्यासोबत तुम्हाला खाली 50 प्रॅक्टिस अजून शब्द दिलेले आहेत. किती आहेत? 50. ठीक आहे. म्हणजे हे सगळे शब्द तुम्ही वाचू शकता. आणि हा प्रॅक्टिस सेट जर तुम्हाला मिळवायचा असेल, बघा आता मी एक 2 मिनिटं इथं स्टॉप करतो. ठीक आहे. 17 पासून हे बघा, 17 ते इथे तुम्हाला 27 शब्द सापडतील. 17 ते 27 लिहायचे असतील तर इथं पॉज करता येईल, लिहिता येईल. आता पुढचा घेतो, पुढचा शब्द घेतो. 17 ते 27 होते ना, पुढचे शब्द पाहता. ओके, बघा इथं तुम्हाला 28 ते 38 शब्द सापडतील. आता व्हिडिओ पॉज करून तुम्हाला लिहिता येईल, त्याच्यानंतर पुढचे किंवा वाचता येईल. ठीक आहे. किंवा 39 ते 49 इथपर्यंतचे शब्द तुम्ही आता या स्क्रीनवर याला पॉज करून किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊन लिहू शकता. आणि शेवटी हे बघा इथं दिलेलं आहे, पुढे 49 ते 50 परचेस हा शब्द शेवटी दिलेला आहे आणि परचेस शब्द दिलाय. हे समानार्थी शब्द शिष्यवृत्ती, मंथन, विविध प्रज्ञा शोध, साधारण 5वी ते 7वी सगळे शब्द याच्यातनं विचारले जातात. आठवड्यातून एक वेळ अवश्य वाचन करा. हे जे तुम्ही बघताय आता आपल्या युट्यूब चॅनलवर बघताय, आणि जर असेच व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर ही व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. हे सगळं खाली दिलेलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये. कुठे दिलंय? डिस्क्रिप्शनमध्ये. आणि ही जी PDF आहे ना आता आपण वाचली, याची सुद्धा लिंक मी खाली दिलेली आहे. तुम्ही तिथं जायचंय, खाली चेक करायचं, त्याला टच करायचं, ती डाउनलोड करायची, तुमच्याकडे मोबाईलमध्ये येईल आणि ती तुम्ही सगळे वहीत लिहून काढा. किमान महिनाभरातून एकदा दोनदा वाचा, तुमचे चांगले शब्दसंग्रह वाढेल. ओके, आता थांबतो. Good day. आपण आणखी असेच प्रॅक्टिस सेट करणार आहोत. बाय.